जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण Add-Boost या बोलसविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत की या बोलसचा वापर आपण आपल्या जनावरांमध्ये कोणत्या अवस्थेत करू शकतो, तसेच याचा कशा प्रकारे जर आपण या बोलसचा वापर केला तर आपल्याला याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळेल. ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या मराठमोळ्या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर याला लाईक करा, तसेच आपल्या जास्तीत जास्त मित्रांमध्ये शेअर करा. Add-Boost या बोलसमध्ये आपल्याला probiotics, amino acids, herbal live extract, त्याचबरोबर फीड सप्लिमेंट हे घटक बघायला मिळतात. आता ही गोळी सगळ्यात जास्त आपल्या जनावरांमध्ये मेटाबॉलिक डिसीजमध्ये काम करते. आता बरेच पशुपालकांना प्रश्न पडेल की मेटाबॉलिक डिसीज म्हणजे काय, तर मेटाबॉलिक डिसीज म्हणजे आपल्या जनावरांच्या पोटांसंबंधी कुठला जरी आजार असला तर तो मेटाबॉलिक डिसीजमध्ये मोडतो. जसे की समजा आपली गाय असेल किंवा म्हैस असेल, ही कमी खाते किंवा रवंथ कमी करते. त्याचबरोबर समजा एखाद्या आजारामध्ये आपण तिला जास्तीत जास्त अँटीबायोटिक दिला तर अशामध्ये सुद्धा कधी कधी आपली आपलं जनावर खायचं कमी येतं. तर अशा अवस्थेमध्ये आपल्याला Add-Boost या बोलसचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. त्याचबरोबर समजा कधी कधी काय होतं तर आपण आपल्या जनावरांना समजा ओला चारा आलेला आहे आणि तो एकदम भरपूर प्रमाणात देतो आणि जनावर कसं करतं की ओला चारा म्हटल्यानंतर जास्त प्रमाणात खातं खातं आणि त्यानंतर त्याची म्हणजे पोटाची जी प डायजेस्टिव्ह सिस्टम आहे ती पूर्णपणे बिघडून जाते. तर अशामध्ये कधी कधी त्याला जुलाब होतात, ते ठसकायला चालू करतं आणि त्याच्या अंगी लागत नाही. तर अशामध्ये सुद्धा आपण Add-Boost या बोलसचा वापर करून त्याची जी बिघडलेली पचनक्रिया आहे ती व्यवस्थित करू शकतो. त्याचबरोबर समजा आपले जनावराला समजा एखादा आजार झाला, जसा की गोचिडताप असेल किंवा मस्टायटिस असेल, तर अशामध्ये आपले जे डॉक्टर आहेत ते आपल्या जनावरांना एकदम हेवी अँटीबायोटिक देतात. तर हेवी अँटीबायोटिक दिल्यानंतर कधी कधी आपलं जनावर ऑफिड म्हणजे स्ट्रेसमध्ये जातं आणि त्याची भूक मंदावते. तर अशा वेळेला त्याची भूक वाढवणं गरजेचं आहे. आपण काय करतो की सर्व गोष्टी डॉक्टरांवरती सोडून देतो. आता जर समजा आपण माणसाच्या दवाखान्यात गेलो आणि आपण आजारी आहे तर आपल्याला डॉक्टर एक इंजेक्शन देणार आहे किंवा सलाईन एखादी देणार आहे. त्यानंतर तो आपल्याला घरी खायलाही गोळ्या देतो, म्हणजे पित्तावरची गोळ्या असेल, कणकणीसाठी असेल, भूकवाढीची असेल. तर असंच जर जनावरांमध्ये जर समजा अशी केस असेल, आपलं जनावर बाबा डॉक्टर टोचून गेलात पण तरी कमी खाते, तर ते हळूहळू त्याची डायजेस्टिव्ह सिस्टीम सुधारायला वेळ जातो. कधी कधी तीन दिवस जातात, कधी कधी चार दिवस जातात त्याची भूक वाढायला. तर अशामध्ये आपण फक्त इंजेक्शनावरती विसंबून न राहता आपण जर Add-Boost या बोलसचा वापर केला तर तिथे आपल्याला याचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. कारण की यामध्ये आपल्याला प्रोबायोटिक्स आणि लिव्हर एक्स्ट्रॅक्ट असे फीड सप्लिमेंट्स बघायला मिळतात, जे आपल्या जनावरांची जी बिघडलेली डायजेस्टिव्ह सिस्टीम आहे त्याला पूर्ववत म्हणजे पहिल्यासारखं करायचं काम करतात. आणि त्याचबरोबर जर समजा अजून याचा आपण वापर कशात करू शकतो, तर समजा आपल्या गुरांमध्ये जास्त जुलाब झालेले आहेत तर त्यामध्ये सुद्धा पचनक्रिया बिघडल्यानंतर आपण या बोलसचा वापर करू शकतो. त्याचबरोबर समजा कधी कधी नाही का आपल्या जनावरांना आपण भुसा देतो, आणि भुशाचं पचन हे आपल्या जनावरांमध्ये होत नाही किंवा त्यांचा रवत फिरत नाही, तर अशा अवस्थेमध्ये सुद्धा आपण Add-Boost ही बोलस त्यांना देऊ शकतो. Add-Boost बोलस ही मॅनवेट कंपनीची येते. आता आपण इथं कोणत्याही कंपनीची स्पॉन्सरशिप म्हणजे कोणत्याही कंटेंटचं म्हणजे हे करत नाही. आपल्याला ज्या गोष्टींचे बेस्ट रिझल्ट येतात त्याच गोष्टी आणि जेणेकरून आपल्या पशुपालकाचा फायदा व्हावा आणि त्याच्यासाठी जे बेस्ट असेल आणि ज्या गोष्टी कमी पैशामध्ये असतील तेच आपण आपल्या पशुपालकांना सुचवतो. बरं, समजा जर आपली दुधावरची एखादी गाय आहे आणि तिनं जर चारा कमी केला तर अशा वेळेला काय होणार आहे, तर आपलं दूध उत्पादन घटणार आहे, तिच्या अंगी लागणार नाही, ती एकदम खराब खराब होत जाणार आहे. तर अशा अवस्थेमध्ये जेव्हा आपल्या जनावरांना ट्रीटमेंट चालू असते तर त्यांना एक सपोर्टिव्ह थेरपी म्हणून आपण Add-Boost या बोलसचा वापर करू शकतो. थोडक्यात जर या बोलसविषयी माहिती सांगायला गेलं तर पहिली गोष्ट आपल्या जनावरांची भूक वाढवणं, त्यांची पचनक्रिया सुरळीत करणं, जे जनावर रवत रवत करत नाही त्यांचा रवंथ वाढवणं, त्याचबरोबर नाही का आपली जी लहान करडं आहेत शेळ्या मेंढ्यांची किंवा जी आपली लहान पाड्या असतात त्या कधी कधी रवत तोंडामार्फत बाहेर टाकतात, कारण की त्यांची डायजेस्टिव्ह सिस्टीम व्यवस्थित नसते. तर अशामध्ये सुद्धा आपल्याला Add-Boost या बोलसचा बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. तर पशुपालक मित्रांनो, आपण जर या प्रकारे जर ह्या बोलसचा वापर केला तर मी शंभर टक्के सांगतो की आपलं जनावर जे दोन तीन दिवसानं लेट बरं होणार आहे पूर्णपणे, तर ते आपण एक दोन दिवसातच कव्हर करू शकतो. कारण की डॉक्टरची एक वेळ ट्रीटमेंट आणि त्याच्या जोडीला जर ही बोलस दिली तर याचा आपल्याला बेस्ट रिझल्ट बघायला मिळतो. आता या बोलसचा जर डोस रेट बघितला तर समजा मोठं जनावर आहे आणि ते एकदम कुठल्या तरी आजारामध्ये आहे आणि त्याची भरपूर ट्रीटमेंट झाली ना, तर ते व्यवस्थित झालेलं आहे पण चारा खात नाही, तर अशामध्ये सकाळी आपण त्याला दोन बोलस आणि संध्याकाळी दोन बोलस देऊ शकतो. जर समजा खूपच कमी प्रमाणात रवत करत असेल तर त्याला आपण सकाळी तीन बोलस आणि संध्याकाळी तीन बोलस याही प्रमाणात देऊ शकतो. त्याचबरोबर समजा कधी कधी आपल्या गुरांचं पोट फुगलेलं आहे तर अशामध्ये सुद्धा आपण सकाळी दोन बोलस संध्याकाळी दोन बोलस देऊ शकतो, जेणेकरून त्यांचे जे पचनक्रिया आहे ती व्यवस्थित व्हावी. आणि जर शेळ्या मेंढ्यांमध्ये जर आपण याचा विचार केला भूकवाढीसाठी तर सकाळी एक बोलस आणि संध्याकाळी एक बोलस आपण असा त्यांना डोस देऊ शकतो. तर मी आशा करतो की तुम्हाला Add-Boost या बोलसविषयी संपूर्ण माहिती समजली असेल. जरी तुमच्या याविषयी काही शंका असतील तर त्या तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता, त्यांचं मी नक्की निरसन करीन. त्याचबरोबर तुम्ही जर पहिल्यांदा या चॅनलवरती आला असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला तर याला लाईक करा. तसेच अजून कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ तुमच्यासाठी मी आणले पाहिजेत हे तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. त्याचबरोबर आपल्या मराठमोळ्या चॅनलला जास्तीत जास्त पशुपालक मित्रांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना प्रत्येक गोष्टीविषयी परिपूर्ण अशी संपूर्ण माहिती मिळेल. तर पशुपालक मित्रांनो, भेटूया लवकरच आणखीन एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.